नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भाऊच्या धक्क्यावरती रितेश देशमुख यांनी अरबाजला चांगलेच धारेवर धरले आहे ते. रितेश सर अरबाजला म्हणतात, चांगलं ॲक्टिंग करता की अरबाज तुम्ही, प्रेमाची पण आणि भांडणाची सुद्धा. एकीकडे तुम्ही घरातील लोकांना सांगता की मला निक्कीवरती खूप राग येतोय, मला तिचं तोंडही पाहायची इच्छा नाही, तर दुसरीकडे सगळ्या घराला मूर्ख बनवत त्याच निक्कीला तुम्ही सॉरी म्हणता. आणि जे घरातले तुमच्यासाठी खंबीरपणे उभा राहिले, त्यांनी तुम्हाला एवढा सपोर्ट केला, त्याच लोकांचा निक्कीला सॉरी म्हणताना एकदाही विचार नाही का आला तुम्हाला? हे सगळं अरबाज खाली मान घालून ऐकत असतो. नंतर रितेश सर म्हणतात, अरबाज मी परत एकदा नीट सांगतोय, बिग बॉसच्या घरातील वस्तूंची परत तोडफोड केली तर मी सरळ घराचे दार उघडेल, ती तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही. तुम्हाला काय वाटतं, रितेश सर अरबाजला बरोबर बोलले का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.